तुम्हाला माहिती आहे, माझ्यावर 70,000 कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप झाला.
सारखं आठवतं.
ज्यांनी ज्यांनी केलं त्या सगळ्यांच्या बरोबर मी सरकारमध्ये आहे ना? आहे ना?
हो, आहेत की. वाचायला गेलेला तर, नसता गेला तर तुम्ही जेलमध्ये होतात. हे इनसाइड स्टोरी मला बी माहिती आहे. <laughs> कुणा कुणाच्या पाया पडत होतात ते सगळं. मुळातच खाजपाला बी लाज नाही आणि दादाला तर थोडीच आहे हो. 70,000 कोटी खाल्लेला माणूस लाज ठेवून कसा जगू शकतो? नाही, बिलकुल नाही. आणि मुळातच ह्यांना रात्री बेरात्री कधीही सतत 24 तास 70,000 कोटी आठवतात, कारण की ह्यांनी ते पैसे चोरलेत सरकारी तिजोरीमधून आणि खाल्लेत. त्यामुळे आठवणारच ना, ते कसे विसरणार? ज्या खाजपने यांच्यावरती 70,000 कोटींचे आरोप केले त्यांच्यासोबत हे सत्तेत जाऊन बसले. कशासाठी? स्वतःला जेलपासून वाचवण्यासाठी. आता खाजपचे रवींद्र चव्हाण काय म्हणतायत की मी तर म्हटलं होतं दादाला घेऊच नका. हे दादाच तुमच्या बोकांडी नाही, तुमच्या डोक्यावर बसून मुतणार. त्यांना सवय आहे, मुतायची सवय आहे, तुम्हाला बी माहिती आहे.
पाणी सुटलं? पाणीच नाही तर काय सोडता? काय मुतता का तिथं आता? अवघडच झालं.
तर तुमच्या डोक्यावर मुतणार तरी बी तुम्हाला समजणार नाही. निलाजरे तुम्ही सगळे. तुम्ही सत्तेसाठी एकत्र आलेले लांडगे आहेत. तुम्ही विकासासाठी एकत्र आलेला नाहीत. तुम्ही याच्या मागे बी सत्तेमध्ये होतात, आता म्हणतात आधी भ्रष्टाचार झाला, मग त्या सत्तेमध्ये कोण होतं? तुम्हीच होतात ना बांडगुळांनो, तुम्हीच होतात. तुम्ही फक्त आता एकत्र आलात आणि टीका करताय तुमच्या स्वतःवरच. लाज सोडली तुम्ही, लाज. 70,000 कोटी खाऊन, 70,000 कोटी खाऊन तोच माणूस या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आहे आणि जनतेने निवडून दिला आहे. याच्यामध्ये लाज कोणाकोणाला नाही माहिती आहे का? दादाला तर नाहीच, खाजपाला बी नाही आणि सामान्य माणसांना बी नाही. त्यांनाच निवडून देतात, कारण त्यांना माहिती आहे, त्यांना माहिती आहे आपण काहीही केलं तरी सामान्य जनता आपल्यालाच निवडून देणार आहे. जोपर्यंत हे बदलणार नाही तोपर्यंत हे असे गुन्हेगार रस्त्यावर मोकाट फिरत राहणार आणि सत्तेमध्ये राहून आपल्यावरती रुबाब हाणणार. आणि एका गुन्हेगाराला दुसरा गुन्हेगार हा निर्दोषच वाटत असतो. गुन्हेगार हा नेहमी गुन्हेगाराचं समर्थनच करतो, हे यातून दिसून येतं. दादांनी गुन्हेगारांना तिकीटं दिलेत आणि वरतून म्हणतायत की नुसते आरोप झालेत तर ते गुन्हेगार नाहीत. असंच असतंय. गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो आणि त्याचं समर्थन बी एक गुन्हेगारच करतो. निलाजरे राजकारणी, भिकारचोट निलाजरे राजकारणी.